नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज काय मोठा व्हिडिओ बनवत नाही, छोटाच व्हिडिओ बनवते, पण शेवटपर्यंत ऐका. आणि मी काय बोलते काय नाही, हा व्हिडिओ जर चुकीचा वाटला तर मला खरंच कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर तुम्हाला सांगू, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा हे जे काय मी सोशल मीडियावरती आहे ती माझ्या नवऱ्याची आणि माझ्या मुलाची सहमती आहे, माझ्या घरातल्यांची. हे मला रोकटोक करत नाहीत कधी. मी एक कामच करते, कामच करते मी, एक शौक म्हणून व्हिडिओ बनवत नाही. आणि नवऱ्याची आणि मुलांची सहमती का, तेवढा विश्वास, आमचा विश्वास आहे सगळ्यांचा, पूर्ण माझ्या परिवाराचा विश्वास आहे माझ्यावरती. आज मी सोशल मीडियावरती काम करते तर त्यांचं कधीच काही म्हणणं नाही. ज्या दिवशी मला ते थांबवतील त्या दिवशी मी थांबवून व्हिडिओ बनवायचे. मला असं कोणी सांगितलं आणि कोणी बोललं तर ह्या गोष्टीवर थांबल्या जाणार नाही आहे. काय असतं, घरातल्यांचे मनं जुळवणं, सगळ्याचे मनं आपले करणं, सगळ्याला आपलेपणा करणं, ह्याला लय लागतो. माणसं तोडायला ना वेळ नाही लागत, माणसं जोडायला लय लागत. आणि घर तोडायला पण ना वेळ लागत नाही. घर जोडायचं म्हणलं ना जवानीचं म्हातारपण येतं तरी ती घर जोडल्या जात नाही, पण तोडायला वेळ लागत नाही. त्याच्यासाठी ना ज्याला जे योग्य काम जमतं त्यानेच ते काम करावं. पण तुम्हाला योग्य काम जमत नाही ना, तुम्हाला चांगलं, आपण चांगलं बोललेलं तुम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळं तुम्ही हे मला प्रश्न विचारले जातात. आज माझ्या नवऱ्याची सहमती नसती, मुलांची सहमती नसती तर व्हिडिओ बनवले नसते मी, कारण की त्यांचं काही म्हणणंच नाही आहे तसं. आणि कोणचं पण काम छोटं या मोठं काम ते कामच असतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. पण कसा आहे विषय, आपल्याला जर एकदा सवय लागली ना, सवय घाण गोष्टीची, कोणाला घाण बोलायचं, त्याला मागं खेचून धरायचं, त्याला पुढं नाही जाऊ द्यायचं, अशी एक सवय लागली ना, ती सवय मोडल्या जात नाही ना. आणि तो माणूस ती सवय मोडायचा प्रयत्न जरी केला ना तरी पण मला नाही वाटत सक्षित होऊ शकतो तो माणूस त्याच्यामध्ये, कारण की त्याला पहिल्यापासून ती वळणच आहे घाण बोलायची. मी म्हणत नाही की तुझ्या आईवडिलांनी तुला घाण बोलायचं शिकवलं आहे, की तुझ्या आईवडिलांची शिकवण आहे, असं मी म्हणत नाही तुला. तू विचार कर की माझे आईवडील कसे आहेत आणि मी कसा आहे, त्यांचे विचार कसे आहेत आणि मी कसा आहे. भले मी तुझ्या आईवडिलांना नाही जास्त ओळखत, पण त्यांनी शिक्षण काय दिलं तुला आणि तू काय करतो.
बापाच्या जीवावर बसून खाणारे तुम्हाला काय कष्टाचं पडलंय पडलंय तवा. कष्ट करा, कोणचं पण कष्ट करा, मग तुम्हाला समजन. कष्ट केलं ना कोणाला कसं बोलायचं, कोणाला कसा मानपान ठेवायचा हे पण लक्षात येतं. कष्टाला महत्त्व आहे. असं टपोऱ्यावनी फिरणं ह्याला महत्त्व नाही. कोणाला काय म्हणणं, कोणाला काही बोलणं, उलट सुलट बोलणं, आणि ह्याच्यात काय अर्थ पण नाही आहे. पण ते जाऊ दे, ते का सांगते मी तुम्हाला. पण आपण कधी पण लोकाला बोलतो ना, तो विचार करून बोलायचं जरा. आणि हे असे दुसऱ्यासाठी जळणारे लोक, दुसऱ्याला वाईट मानणारे लोक हे मागच राहतात ना, पुढं जायचा चान्स कमी असतो यांचा. लाईफमध्ये हे सक्सेस होते की नाही होते हे नाही सांगू शकत मी. नाही होणार असं मी म्हणू पण शकत नाही. नको तुम्ही घाण आहेत म्हणून माझ्या तोंडातून नको घाण निघायला. पण अरे एखादं जात असलं पुढं हरकत नाही ना, त्याच्या कष्टाने पुढं चाललंय ते, आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही ना. आपण का वाईट बोलायचं, का वाईट म्हणायचं कोणाला? कधी कधी ना सवय बदलायला लागते. विचार करायचा की आपण यातून बाहेर कसं पडाय पडायचं, आपली सवय कशी बदलायची. तू मला सांग, तू बाहेरच्या लेडीजचा मानपान नाही ठेवू शकत, तुम्ही घरातल्या लेडीजचे काय मानपान ठेवत असाल तुम्ही? आणि तुम्ही मला ऐकून दाखवता. आता तुम्हाला वाटत असेल की हे असं का बोलत नाही. जे ऐकतात ना त्यांना बरोबर कळालं असेल, जे काय बोललेत ना बरोबर कळालं असेल त्यांना. आणि तुम्हाला सांगू, ह्याच्यामुळं मी नातं लावित नाही तुम्हाला, ह्याच्यामुळं नातं लावित नाही की तुम्ही लोक कसे आहेत, चार दिवस गोड बोलणार, पाचव्या दिवशी जास्त माणसाला लगेच ढकलून देणार, असे लोक आहेत तुम्ही. त्याच्यासाठी ना नाती जपायला शिका, माणसं जपायला शिका, आपलं म्हणायला बघा की हे माझं आहे ते माझं आहे, आपलं माना. पैसा जास्त काळ टिकत नाही. पैसा कमवायची गरज आहे, पैशाची गरज आहे, पण तेवढीच माणसांची पण गरज आहे. आपलं म्हणा कुणाला पण, आपलं म्हणलं ना रानचं पाखरू सुद्धा जवळ येतं. त्याच्यासाठी ना विचार करून बोलायचं. मी तर तुमच्या तोंडावर कधी जाळ करीत नाही, तुमच्या आयडीवर जाळ करीत नाही, कधी बघायला जात नाही. मी कधी पंधरा पंधरा महिना महिना तुमच्या आयडीवर जात नाही. तो कधी व्हिडिओ जरी पुढं आला ना तुमचा तरी पण मी वर सरकवते, नको हे काहीतरी बोललं असेल, आपल्या डोक्याला ताण नको. पण ते बोलायसारखं ऐकायसारखं ऐकायला भेटलं मला ते, म्हणून मी तरी पण नशीब तुझं नाव बी घेतलं नाही.
नको पण घ्यायला कशाला, काय करायचं. बोलत राहतो तू, बोलत राहा आणि तू जळत राहा. तू तुझं काम कर, मी माझं काम करते. आलं लक्षात? तुला व्हिडिओच बनवता येत नाही आणि कशालाच व्हिडिओ बनवते. हिला ना कॉमेडी येत नाही, हिला ना नाचता येत नाही, हिला ना व्हिडिओ येत. दादा, सोशल मीडियावर आहे ना, जे आहे ते बरं आहे. जे आहे ना ते लई चांगलं आहे. जसे साधे व्हिडिओ आहेत ना, ते साधेच बरे आहेत माझ्या हिशोबाने.